नमस्कार मंडळी, उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे भाजपसोबत जातील अशी चर्चा मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात आहे. पूर्वी महायुतीसोबत असलेले बच्चू कडू यांनी पहिल्यांदा ही शक्यता वर्तवली होती. बच्चू कडू म्हणाले होते की उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे निवडणुकीनंतर भाजपसोबत जातील. त्यानंतर काही दिवसांपूर्वी आमदार रवी राणा यांनी देखील ही शक्यता वर्तवली. रवी राणा म्हणाले होते की काही दिवसानंतर उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांच्या हाताखाली काम करताना दिसून येतील. अर्थात या सगळ्या शक्यता होत्या आणि असं काही होईल असं प्रत्येकाला वाटत नव्हतं मित्रांनो, हो वाटत नव्हतं. हा, शरद पवार हे कदाचित महायुतीमध्ये येतील कारण त्यांचे पुतणे अजित पवार यांचा त्याला विरोध नसेल, पण उबाठा सेनेला भाजपसोबत जाण्याला मात्र शिवसेनेचा म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेचा विरोध असेल असं लॉजिक मांडण्यात आलं होतं. आणि ते एका अर्थाने बरोबरही होतं, कारण तुम्ही बघा बाळासाहेबांची जयंती ज्या दिवशी होती त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंवर जोरदार टीका केली होती. त्या सभेमध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं नाही, पण एकनाथ शिंदे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर मात्र टीका केली. एकंदरीत काय तर असं समीकरण जुळून येईल का? शरद पवार, उद्धव ठाकरे आणि भाजप हे एकत्र येतील का? आणि एकत्र त्यांना यायचं असेल तर विरोध कोणाकडून होईल? तर शिवसेनेकडून, म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेकडून तो विरोध होईल असं म्हटलं जात होतं. पण आश्चर्याची गोष्ट अशी आहे मित्रांनो की शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आणि सध्या मंत्री असलेले sanjayshirsat यांनी मात्र उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत जायला विरोध दर्शवला नाहीये. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये sanjayshirsat म्हणाले की जर उद्धव ठाकरे हे भाजपसोबत जाणार असतील तर आमच्या अस्तित्वाला कोणताही धोका नाहीये. उलट आम्ही तर पूर्वी हेच सांगत होतो की युतीत म्हणजे 2019 मध्ये युतीत लढलो होतो, युतीत राहायला पाहिजे होतं. उद्धव ठाकरे यांनी युती तोडली म्हणून आम्ही वेगळे झालो असं sanjayshirsat म्हणाले. sanjayshirsat नेमके काय म्हणाले हे जरा ऐका.
धन्यता मानतायत.
नक्कीच, पण असं जर झालं, जर समजा उद्धव ठाकरे, शरद पवार हे भाजपसोबत गेले तर तुमचं महत्व त्या ठिकाणी कमी होणार नाही का?
आमचं कसलं महत्व कमी होतं? आम्ही तर पहिल्या दिवसापासून सांगत होतो की शिवसेना भाजप युतीबरोबर राहा. ती लोकांनी दिलेली आहे, 19ला निवडून तशी दिली होती, नाही ऐकलं. 2024ला काय झालं, त्याच युतीला लोकांनी निवडून दिलं. म्हणून आता यांना शरण जर जायचं असेल तर ते हे येऊ शकतात, परंतु घेणारे घेतील का नाही यावर शंका आहे.
तर अशा प्रकारे sanjayshirsat यांनी ती शक्यता फेटाळून लावली.
बऱ्याच
जर उद्धव ठाकरे हे भाजपसोबत गेले तर शिवसेनेला विरोध असेल, ही शक्यता त्यांनी फेटाळून लावली. मग उद्धव ठाकरे हे खरंच भाजपसोबत जातील का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मंडळी, उद्धव ठाकरे यांचा पवित्रा मागच्या काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून बदललेला आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरे एकदाच नागपूरला आले आणि त्यावेळेस त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्यांची बंद दाराआड चर्चा झाली. त्यानंतर मंत्रालयात आदित्य ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. ह्या ज्या भेटी होत्या या नेमक्या कशासाठी होत्या हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. पण या भेटी कदाचित उद्धव ठाकरे यांना भाजपसोबत जायचंय म्हणून असतील का, तर तीही शक्यता नाकारता येत नाहीये. अशा प्रकारे उद्धव ठाकरे हे हळूहळू देवेंद्र फडणवीस यांच्याशी जुळून घेऊन भाजपसोबत घरोबा करू इच्छित आहेत का, तर तशी शक्यता नाकारता येत नाही. पण मित्रांनो, खरंच हे आहे का, तर हा मोठा प्रश्न आहे. आता त्यापेक्षाही बातमी अशी आहे मित्रांनो की sanjayshirsat यांनी काय किती योग्य प्रकारे पत्रकारांनी विचारलेल्या या प्रश्नाला उत्तर दिलंय बघा. sanjayshirsat किंवा शिंदे यांच्या शिवसेनेची सुरुवातीपासून भूमिका हीच आहे की कोणावर टीका करायची नाही, म्हणजे भले ते उद्धव ठाकरे असतील किंवा अन्य कोणी असतील, टीका करायची नाही. आता उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत यांच्याकडून मोठ्या प्रमाणात टीका झाली म्हणून त्याचं प्रत्युत्तर नेहमी शिंदे यांच्या शिवसेनेने दिलेलं आहे, पण स्वतःहून टीका केलेली नाहीये. त्यांनी सामंजस्याची भूमिका नेहमी घेतलेली आहे आणि राजकारणात हेच महत्वाचं असतं मित्रांनो, की तुम्हाला मागचे दोर कापून टाकायचे नसतात.
ज्यावेळेस परिस्थिती योग्य नसते त्यावेळेस हेच मागचे दोर उपयोगी पडतात आणि त्या दोराद्वारे माघार घेता येत असते. हे शिंदे यांच्या शिवसेनेला योग्य प्रकारे कळलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी कोणाशीही स्वतःहून शत्रुत्व घेतलेलं नाहीये. मात्र उद्धव ठाकरे अजूनही सूड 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 म्हणून ओरडतायत. त्यांना राजकारण करायचं नाहीये, तर त्यांना फक्त आणि फक्त सूड घ्यायचंय. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या दिवशी उद्धव ठाकरे काय म्हणाले? त्यांनी सूड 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 हाच एक स्वर लावला होता. आतापर्यंत त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर अगदी खालच्या भाषेमध्ये, शब्दांमध्ये टीका केलेली आहे. अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी कधीही ही टीका फार गांभीर्याने घेतली नाही किंवा देवेंद्र फडणवीस यांनी सूड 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 केला नाही आणि त्यामुळे उद्धव ठाकरे जेव्हा भेटायला आले तेव्हा मोठ्या मनाने देवेंद्र फडणवीस त्यांना भेटले. उद्धव ठाकरे यांनी मात्र सगळे मागचे दोर तोडून टाकलेले आहेत, कापून टाकलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना माघार घेता येणं ही जवळजवळ कठीण आहे. त्याच क्लिपमध्ये sanjayshirsat सांगतायत की ठीक आहे, त्यांना यायचंय, पण आमचे नेते त्यांना घेतील का, हा खरा प्रश्न आहे. हा प्रश्न खरा आहे. इकडे शिंदे यांची शिवसेना तयार आहे उद्धव ठाकरे यांना सोबत घ्यायला, पण शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील ते त्यांना घेतील का? आणि त्यातही उद्धव ठाकरे यांनी पुन्हा औरंगजेब, अफजल खान यांचा उल्लेख करून थेट अमित शहांवर टीका केलेली आहे. हे असं सगळं करताना उद्धव ठाकरे हे यांना बऱ्या त्या सभेमध्ये 4 टाळ्या मिळाल्या असतील, पण त्यांनी आपले मागचे दोर मात्र कापून टाकलेले. आता एवढं होऊनही उद्धव ठाकरे हे भाजपसोबत जातील का? तर हे राजकारण आणि राजकारणात कोणी कोणाचा कायमचा मित्र अथवा शत्रू नसतो. अर्थात जो मतदार आहे त्याला हे आवडेल का याचा विचार भाजपने केला तर भाजप या निर्णयाप्रत येईल असं मला वाटत नाही. पण कधी कधी राजकीय गणित जुळवण्यासाठी कुठेतरी तडजोड करावी लागते आणि ही तडजोड मतदाराला आवडली नाही तर मात्र मतदार कायमचा नाराज होऊन जातो. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.